नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नृसिंहवाडी आणि औरवाड मोठ्या पुलावर मधमाशांनी 2 दिवस झाले थैमान घातल्याने शिरोळ तालुक्यातील 5 जणांना मधमाशांनी चावा घेतला आणि या घटनेची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि तालुका आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडे मिळतात. त्यांनी तातडीने वजीर रेस्क्यू फोर्सच्या अध्यक्षांशी संपर्क साधला आणि सर्व यंत्रणा सतर्क ठेवल्या आणि त्यानंतर आरोग्य विभागाच्या 2 रुग्णवाहिका, कुरुंदवाड नगरपालिकेचे अग्निशमन दल, कुरुंदवाड नगरपालिकेचे रुग्णवाहिका आणि वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान यांच्या मदतीने रात्री 9:30च्या सुमारास सुरुवात करून 12 वाजेपर्यंत मधमाशांचे मोहोळ यशस्वीरित्या काढण्यात आले. जिल्हा आणि तालुका आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिलेल्या तातडीच्या प्रतिसादाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यास मदत केली. सहभागी यंत्रणा आरोग्य विभाग, अग्निशमन दल, नगरपालिका, वजीर रेस्क्यू फोर्स यासारख्या विविध यंत्रणांच्या समन्वयामुळे हे कार्य यशस्वी झाले. नागरिकांच्या सुरक्षितता. मधमाशांचे मोहोळ काढल्यामुळे नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चितच झालेली आहे. अशा घटनांमध्ये नागरिकांनी सतर्क राहणे हे आपत्कालीन यंत्रणांशी त्वरित संपर्क साधणे महत्त्वाचे आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.